सातारा जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवणाऱ्या आणि देशासाठी अपार शौर्य गाजवणाऱ्या वीरचक्रप्राप्त सुभेदार लक्ष्मण साळुंखे यांच्या वीरता दिवसाचे भव्य आयोजन वराडे, तालुका कराड येथे गुरुवारी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आले आहे. यावेळी विशेष कार्यक्रमात त्यांच्या कार्याचा गौरव करत कोनशिला लोकार्पण सोहळा देखील पार पडणार आहे. सुभेदार साळुंखे हे एकोणीस मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये कार्यरत होते. अठरा सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी भारत पाक युद्धात त्यांनी पश्चिम सीमेवर असामान्य धाडस आणि शौर्य दाखवले. त्यांच्या पराक्रमाची दखल घेत तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या हस्ते त्यांना वीरचक्र प्रदान प्राप्त करण्यात आले. त्यांच्या या योगदानामुळे संपूर्ण कराड तालुक्याचा आणि वराडे गावाचा गौरव वाढला आहे. या कार्यक्रमासाठी अमृतवीर जवान अभियान, सैनिक कक्ष कराड तालुका तसेच वराडे आजी माजी सैनिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने नियोजन करण्यात आले आहे. शहीद जवानांचे कुटुंबीय, आजी माजी सैनिक, प्रशासकीय अधिकारी, राजकीय, सामाजिक व व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवर यांना या कार्यक्रमाला निमंत्रित करण्यात आलं असून उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान, या संदर्भात सैनिक फेडरेशनचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत कदम, कराड तालुका अध्यक्ष सदाशिव नागणे, वराडे संघटनेचे अध्यक्ष रवींद्र घाडगे, उपाध्यक्ष गोरखनाथ साळुंके तसेच वीरचक्रप्राप्त सुभेदार साळुंके यांचे सुपुत्र हनुमंत साळुंके यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटून निवेदन दिले.